हॅलो मित्रांनो, आज आता पस्तोर इटभटीवर अर्ध सीझन संपलं या, अर्ध राहिले सीझन संपायचं. तर अर्ध्या सीझनामध्ये भट्ट्या किती तयार झाल्या, म्हणजे वीटभट्ट्या किती बनविल्या, रचल्या किती, ती दाखविणार आहे तुम्हाला मी. आता वीटभट्टी आता पस्तोर किती किती गोळा झाला माल सगळा टोटल. इथं सध्या आमचे 5 गारे आहेत. सध्या 5 गारे असल्यामुळं माल कमीत कमी नाही नाही म्हणलं तर एक माणसाचा माल 1.25 लाखापासून गेला आता पस्तोर. आताच अर्ध सीझन संपलं म्हणायचं वीटभट्टीचं. तर वीटभट्ट्या किती तयार झाल्या, 1 लाख माल माणसाचा म्हणलं तरी 1 लाख, 5 गाऱ्याचे 5 लाख, 5 लाख माल झाला म्हणायचं. 5 लाख मालामध्ये एवढ्या भट्ट्या निघल्या आता सध्या. आता सध्या म्हणजे ही शेवटला रचलेली भट्टी आहे, ही अजून उकलली नव्हती, मागून उकलली आहे, पुढून उकलली नाही ही भट्टी. ती दुसऱ्या सुरू निघलेली भट्टी आहे ती. आणि पहिल्या सुरू निघलेली बी तुम्हाला दाखवितो. पहिल्या सुरू ठोकळा काढला होता आणि ही 4 इंचीची आहे, ती 6 इंचीची तिकडं पलीकडली आहे. 6 इंचीची भट्टी दाखवितो तुम्हाला स्टार्टिंगला निघलेली. ही जी माझ्या पाठीमागली आहे ही भट्टी, ही लास्टला निघली आहे, अजून खोलली नव्हती. आता ही बी खोलली मागून काल, बघतो आज. ही दुसऱ्यांदा काढलेली आहे ही भट्टी, हिचा बी माल राईट निघला. आता ही काल खुलली ही भट्टी, हिचा माल दाखवितो तुम्हाला कसा निघलाय काय नाही या मोठ्या भट्टीचा. अजून खुलली नव्हती ही, 15 दिवस झाला होता हिला पेटवून, तर खुलली नव्हती. आणि ही स्टार्टिंगला ठोकळा काढला होता, ही स्टार्टिंगला म्हणजे एकदम दाखवतो तुम्हाला 1x वरच आहे ही, दिसना गेलं एवढं जवळ आलोय मी, एकदम जवळ आलो. यामुळं भट्टी पहिल्या सुरू स्टार्टिंगला निघली होती ही ठोकळा भट्टी. ठोकळा भट्टी निघल्यामुळं अर्धा माल ह्याच्यातला गेला, अर्धा राहिला या, अर्धा म्हणजे अर्ध्याच्या नाही, अर्धा राहिला असेल हिचा माल. इकडून गेला ही माल, इकडून भरीत होते ट्रॅक्टर, हे सगळं इकडून लागायचे हिला ट्रॅक्टर. ही पहिल्या स्टार्टिंगला काढलेला होता ठोकळा. आणि ही लास्टची भट्टी, अर्ध्या सीजनाची लास्टची भट्टी आहे. अजून भट्ट्या निघणार आहेत. ही खुल्ली बघा कसला माल निघाला आहे ह्याचा, दाखवतो तुम्हाला. इकडून इजली सगळी पेटलून, इजल्यामुळं आता इकडं गार झाली आहे. त्या खोपच्यामध्ये माल इटा काढल्या, इट दाखवतो तुम्हाला काढून ह्याची कशी इट आहे. इट बघावी म्हणलं, मला बी बघायची होती, खोलायची भट्टी म्हणलं खोलली होती काल. इकडे इटा टाकल्या होत्या, त्याच्यावर धुरळा बसलाय. काल खोललेली होती तर धुरळा बी बसला ह्याच्यावर. ही इट काढतोय, लय फिट दिसायली it, इथं तोड्याचीच आहे, निघाना गेली इट.
पायानं हाणावं लागेल, त्याच्याशी निघणार नाही. अरे निघ रे निघ, लय फीट बसती. निघच ना गेली इथे एक म्हणलं काढावी, आता काढतो ही निघायली. ही असली एक निघली, मजबूत भाजली बी, चांगली निघली बी ही ईट. भट्टी ही बी निघली चांगली, चिटकली नाही, खंगर खंगर तेवढं काय नाही झालं. लाल जरद माल निघाला मस्तपैकी. आणि ही पहिल्या इटा होत्या, ही अगोदर काढल्या होत्या, त्याच्यावर धुळा बसल्यामुळे ह्याचा कलर जरा वेगळा गेला. ही ईट आता काढली मी भट्टीतून, इजली होती भट्टी म्हणून काढाय आलं मला ही. तर ही इजली इकडून चौपड, ही लय मोठी भट्टी होती, हिला ह्याच्यात नाही नाही म्हणलं तर 2.5 लाखाच्या पुढं माल बसला असेल, 2.5 लाखाच्या पुढं माल बसला असेल. ही तिसरी भट्टी आहे, ही पहिली भट्टी. पहिली भट्टी म्हणजे ही मी मोठी रचली होती, इथपर्यंत होती ही भट्टी. इथून माल तिकडे गेला सगळा न्याला. आणि दुसऱ्या नंबरला भट्टी जी रचली होती ती बी दाखवतो तुम्हाला. म्हणजे ही दुसऱ्यांदा भट्टी, हिचा बी माल गेला सगळा टोटल माल अर्धा राहिला म्हणायचा, अर्ध्याला कमी. काही माल त्या भट्टीला लावलाय, तोडे कांडगे घेण्यासाठी लावला होता. आलो घरी मी आता, माझं बी काम झालं. भट्टी बघायची होती मला, ही माझी गाडी उभा राहिलेली होती इथं. बाकी ह्याच्यावर बी लय धुरळा बसायला लागलाय. ही मित्राची गाडी आहे. सावलीला इथं सावलीला झाडाला पाला बी नाही. आता उन्हाळा हिवाळा लागल्यामुळं उन्हाळा हिवाळा संपला, याला पाला असतं या, त्याला पाला असतं. आता इकडे जा गाडी लावावं लागते, त्याला पालाच नाही त्या झाडाला. पाला नसल्यामुळं आता गाडीला इकडे लावावं लागते. ह्याचा पाला झडत नाही, अजून शेंगा लागलेल्या आहेत ह्याला, अजून पाला. इथं गाडी लावावं लागेल मला, इथं साफ करावं लागेल, जागा नाही त्या टायरापाशी लावावं लागेल गाडी मला उन्हाळ्यात. नाही तर लय उन्हाळ्यात धूळ बी बसती आणि नुसतं ती ही बी होतं या, का म्हणतात ती, ऊन बी लागत आहे. धन्यवाद मित्रांनो व्हिडिओ बघितल्याबद्दल. मला सबस्क्राईब फॉलो करा. Thank you बघितल्याबद्दल. आला घराकडे मी.